नमस्कार मंडळी, vatratayanमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. मी संजीव शाळगावकर. 2 दिवसांपूर्वी सुप्रीम कोर्टानं congress नेते राहुल गांधी यांना फटकारलं. त्यापेक्षा झापडलं म्हणा ना. उठसूट सीमेवरच्या सैनिकांचा अपमान करण्याचा तुम्हाला अधिकार कोणी दिला, असं थेट कोर्टानं त्यांना विचारलंय. पण शेवटी ते राहुल गांधी आहेत. किमान काँग्रेससाठी तरी फार मोठा माणूस आहे. वडील पंतप्रधान होते, आजी पंतप्रधान होत्या, आजोबाही पंतप्रधान होते. अशा मोठ्या परिवारातला युवा नेता खरं तर केवढा बुद्धिमान असायला हवा, नाही का? पण सध्या काय चाललंय त्यांचं? केंद्र सरकारवर विश्वास नाही, रोज नरेंद्र मोदींवर टीका करायची, देशात घडत असलेल्या प्रत्येक गोष्टींवर अविश्वास दाखवायचा, कोर्टावर अविश्वास, प्रशासनावर अविश्वास, निवडणूक आयोगावर अविश्वास. त्यामुळं झालंय काय, मोदींवरची टीका ही आता देशावरची टीका होऊ लागली आहे. म्हणजेच मोदी द्वेष हा भारत द्वेष म्हणजेच देशद्रोह होऊ लागलाय की काय असं वाटू लागलंय. पण सध्या राहुल यांची मुख्य जबाबदारी आहे ती चीन आणि पाकिस्तान यांची मनं सांभाळण्याची. त्यामुळं राहुल गांधी हे नेमके कोणाचे, चीनचे का पाकिस्तानचे, हा प्रश्न विचारावासा वाटतो. हल्ली ते देशद्रोही वक्तव्य करणाऱ्यांचे नेते बनत चाललेत. आपल्याकडील भारतरत्नसारखा पाकिस्तानचा सर्वात मोठा पुरस्कार मानला जातो तो म्हणजे निशान ए पाकिस्तान. आता तो पुरस्कार म्हणा किंवा सन्मान म्हणा, राहुल गांधी यांना दिला जावा अशी मागणी पुढं आली तर आश्चर्य वाटून देऊ नका. कदाचित तो सन्मानही त्यांना मिळून जाईल. असो मंडळी, ही माझ्या आजच्या वात्रटिकेची पार्श्वभूमी. शीर्षक आहे, राहुल सांगा कुणाचे, नेते देशद्रोह्यांचे. राहुल सांगा कुणाचे, नेते देशद्रोह्यांचे. मोदींना विरोध हा देशाला विरोध होत चालला. मोदींना विरोध हा देशाला विरोध होत चालला. अभ्यास शून्य राहुल कोर्टातही असं का बोलला? देशद्रोही वक्तव्याची खासियत नेताही त्यांचा. ऐका, देशद्रोही वक्तव्याची खासियत नेताही त्यांचाच. pak दिला, काश्मीरही दिला, परिवार यांचाच.
स्वातंत्र्यवीरांचा द्वेष उफाळतो इथं क्षणाक्षणाला. स्वातंत्र्यवीरांचा द्वेष उफाळतो इथं क्षणाक्षणाला. स्वतः भ्रष्ट, दोष मात्र भारतमातेच्या कणाकणाला. कोर्टानं फटकारलं पण सोडली आहे कधीच लाज. कोर्टानं फटकारलं पण सोडली आहे कधीच लाज. लष्करावर अविश्वासाची खाज, सतत असतो माज. बोलणं असं की जणू पाकड्यांचाच हा प्रवक्ता. बोलणं असं की जणू पाकड्यांचाच प्रवक्ता. मोदींवर टीका टिपण्या हमखास उठता बसता. निशाने पाकिस्तान देऊन गौरव करायला हवा. शेवटी काय, निशाने पाकिस्तान देऊन गौरव करायला हवा. चीन बरोबर पाकिस्तानलाही मिळाला नेता नवा. तर मंडळी, ही होती आजची छोटीशी vatratika. नेहमीप्रमाणे आपण लाईक करालच, मित्रांना इतर ग्रुप्सवर शेअर करा आणि सगळ्यांना सबस्क्राईब करायला सांगा. आपण नेहमी देत असलेल्या प्रतिसादाबद्दल मनापासून धन्यवाद.